गुड मॉर्निंग येशू. तू म्हण ना मला. ओके. आवाज येत नाही उठल्या उठल्या. ताकद नाही का? आता स्कूलला चालली तरी मम्मा पिती. बरं ठीक आहे, ठीक. गुड मॉर्निंग आधी म्हण, गुड मॉर्निंग म्हण. गुड मॉर्निंग येशू म्हण ना. गुड मॉर्निंग मम्मी म्हण. उठले, आता मी ब्रश करणार आहे. कर ना बाई ब्रश. आजीच्या हाताने. आजी झोपली मा, आजीचे पाय दुखताय ना म्हणून आजी झोपली. तुझ्या तुझ्या हाताने कर ना. आता हे आम्ही ब्रश करणार. इक ओ काय करायची आता? बू करायची. इकडे बघ. आता येशू बू करणार. येशूची बू झाली आता. आता स्कूलला जायचं ना येशू? स्कूलला जायचं का? स्कूलला जायचं जायचं का नाही ते सांग आधी. सांग, स्कूलला जायचं का?
बाबा येते का?
हो, बाबा येतो म्हणाले घ्यायला. मग तू जाते का स्कूलला?
तुला घालायचे कपडे.
काय स्कूलला जायचं हा ना?
नाही नाही कुमा.
इकडे मार.
घुमा जायचं, घुमाने जायचं. आधी स्कूलला जायचं. जायचं स्कूलला?
नाही, मी जाऊ नाही.
हम्म, काल गेली होती, आज पुन्हा जायचं ना मग स्कूलला?
घुमा घुमा.
ए शू बेदू, आपण कुठे जायचं?
बसला होता बाई रात्री. बाई बाई.
जायचं का नाही स्कूलला?
पप्पा कुठे जाता? हो नाही.
जाऊ ना. अ, जिट्टू घालू का पिनला डोक्याला?
मम्मा पिनाची.
त्या घरात लाल पिन.
काय करू सांग ना.
एक लेकरू रडत आहे मला.
इकडे बघ येशू. स्कूलला जायचं.
चहा पिणं झालं.
यशस्वीला स्कूलला जायच्या आधी खिचडी खायची आहे. यशू, तुला खिचडी खायची? कोणाच्या हाताने खायची बाई खिचडी? आजीच्या हाताने. आमची आजी उठली की आम्हाला सगळं आजीच्याच हाताने करायचं असतं. खायचं बाई तुला आता यशू? ए बाय करा ना येशू, वेदू बाय करा ना. येशू वेदू बाय करा. लय आनंद चालला हो. पण आता गाडी घेऊन स्कूलमध्ये रडू नका, पोयम म्हणा. बाय.
येशू काय हरवलं? काय हरवलं? पिन हरवली? तू लक्ष नाही दिलं का तुझ्या पिनाकडे? तरी हरवली? तुझे फ्रेंड्स कोण कोण आहे? कोण आहे तुझे दोस्त? तेच तुझे दोस्त आहे. इथं स्कूलमध्ये कोणीच नाही. हं? हं. हिचं युट्यूब चॅनल आहे.
मैं बड़ी हूँ, हाँ, ऐसे बोल रही मैं बड़ी हूँ, हाँ.
चला आता, चला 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 आता घरी. आपण न्यू आणू उद्या. वेदू, तुला तुझी पिन बरं का? आता आपण न्यू आणू. चला न्यू आणू. न्यू आणायची का पिन? चला, दोन आणायच्या. दोन कशाला? तुला एकटीलाच आणते मी. इकडे ये. स्कूलमध्ये मजा आली का? नाही आली?